नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण पाहूया शंभरपेक्षाही जास्त चविष्ट भाज्यांसाठी वापरला जाणारा असा हा मास्टर मसाला. एकदा बनवून महिनाभर हा मसाला टिकतो आणि भाज्यासुद्धा कोणत्याही प्रकारची फक्त पाच मिनिटाच्या आतमध्येच बनवून तयार होते. अतिशय चविष्ट होते आणि बनवायला तर सोपीच आहे. मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझं एक छोटंसं निवेदन आहे, रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग रेसिपीला सुरुवात करू. तर ही ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला टमाटर घ्यायचा आहे. तर मार्केटमध्ये दोन प्रकारचे टमाटर येतात, तर कोणता घ्यायचा ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर मी या ठिकाणी अर्धा किलो हे टमाटे घेतलेले आहे. तर हे हायब्रिड टमाटर आहे, अशा आकाराने थोडेसे लांबट असतात. तर त्याविरुद्ध अशा प्रकारचे सुद्धा येतात, हे गोलाकारामध्ये असतात आणि हे देशी टमाटर आहे. तुम्ही पाहू शकतात या प्रकारचे हे टमाटर आंबट असतात. तर आपल्याला हे देशी टमाटर न घेता हायब्रिड टमाटरचा वापर करायचा आहे आणि मस्त असे लाल पिकलेलेच टमाटर घ्यायचे आहे. एक किलो कांदे घेतलेले आहे, अर्धा किलो टमाटर आहे म्हणून एक किलो कांदे, आलं आणि मिरच्या. टमाटो घेताना आपल्याला कच्चा अजिबात घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्त असे लाल आणि एकसारखे असे फ्रेश टमाटर घेतलेले आहे पिकलेले. आता घेतलेले अर्धा किलो टमाटर आपल्याला चिरून घ्यायचे आहे म्हणून चॉपिंग बोर्डकडे वळूया. टमाटरचा देठाचा भाग हा काढून घ्यायचा आहे, हा थोडासा कडवट लागतो चवीला. असा काढून घेतल्यानंतर दोन भाग करायचे आहे आणि त्यानंतर तीन फोडी करून अशा प्रकारे टमाटर हे कट करायचे आहे. टमाटर हे अशा प्रकारे चिरायचे आहे आणि त्यानंतर एखादी बाउलमध्ये काढत घ्यायचे आहे. ह्याच पद्धतीने बाकीचे सगळे टमाटर आपल्याला चिरून घ्यायचे आहे. देठ काढायचा आणि अशाच पद्धतीने ह्या फोडी करायच्या आहे. टमाटर हे चिरून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला कांदे सुद्धा चिरून घ्यायचे आहे. तर घेतलेले एक किलो कांदे हे चिरून घेते. कांद्यांचा देठाचा भाग अशा प्रकारे हा काढायचा आहे आणि त्यानंतर अगदी बारीक स्लाइडमध्ये हे कांदे चिरायचे आहे. मोठा असला तर अशा प्रकारे चार फोडी करून आणि मग या प्रकारे चिरून घ्या, म्हणजे अगदी पटकन कांदा हा चिरला जातो. ह्याच प्रकारे सगळे आपल्याला कांदे हे चिरून घ्यायचे आहे.
आता कांदा आणि टमाटो चिरून झालेले आहे अशा प्रकारे. त्यासोबतच घेतलेलं आलं सुद्धा आपल्याला सोलून घ्यायचं आहे. आल्याची साल काढून घेतली, त्यानंतर आल्याचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे अगदी बारीक स्लाइडमध्ये तुकडे करायचे आहे. आलं सुद्धा असं स्लाइडमध्ये चिरून घेतलं. त्यानंतर ह्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यांचे देठ काढायचे आहे आणि मिरच्या सुद्धा अशा बारीक चिरून घ्यायच्या आहे. आता सगळं घेतलेलं साहित्य हे चिरून झालेलं आहे. कांदा, टमाटर, आलं, मिरची ह्या प्रकारे. त्यासोबतच लसूण सुद्धा दोन जुडी घेऊन तो सोलून घेतलेला आहे. साधारण मीडियम साईजची एक वाटी लसूण. आता गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये सोयाबीनचं तेल घेतलेलं आहे मी. हे ग्रेव्ही करण्यासाठी साधारण एक मोठी वाटी तेल टाकलं. तेल हलकं असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि लगेचच त्यामध्ये काळी मिरी घेतलेली आहे साधारण दहा ते बारा आणि दहा ते बारा लवंग, तीन तेजपत्ते टाकायचे आहे आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा. एवढे हे खडे मसाले असे टाकलेले आहे. थोडेसे हलके परतून घ्यायचे आहे. लगेचच त्यामध्ये मिरची आपण चिरून घेतलेली आहे, मिरची टाकायची आहे. त्यासोबतच लसूण सुद्धा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता हे मसाले, मिरची आणि लसूण सगळ्यांना असं थोडासा लालसर रंग येऊ द्यायचा आहे, तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवा, म्हणजे मसाले हे लगेच जळणार नाही. आणि अशा प्रकारे परतून घेतलं का एकसारखे असे सगळ्या बाजूंनी हे मसाले, लसूण सगळे एकसारखे छान असे भाजले जातात. असं थोडंसं एखाद मिनटं परतून घेतलं का त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ते काप टाकून परतून घ्यायचं आहे. मस्त कमी ते मीडियम गॅसवरती हे मसाले आपण परतून घेत आहोत. आता लसूण बाकी सगळं साहित्यांना असं थोडासा लालसर रंग आलेला आहे ह्या प्रकारे. त्यानंतर मग आलं घालायचं आहे आणि आलं थोडंसं परतून घेतलं का त्यामध्ये हे कांदे चिरून घेतलेले आहे, कांदे घालायचे आहे आणि परतून घ्यायचे. चिरलेला कांदा जेव्हा आपण मसाल्यासाठी हा कढईमध्ये घालतो त्यावेळेस तो भरपूर दिसतो आणि जसा तो भाजला जातो तसा तो कमी होतो. परतून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा भाजून झालेला आहे आणि कमी सुद्धा झालेला आहे.
रंगही बदललेला आहे कांद्याचा, असा मऊ झालेला आहे. त्यानंतरच मग या ठिकाणी पंधरा ते वीस काजू घेतलेले आहे. यासोबतच तुम्ही मगज बी येते ना ती सुद्धा टाकू शकता. मगज बी घालत असाल तर काजूचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. दहा ते बारा काजू घ्या आणि थोडे मगज बी घ्या. मिक्स करून हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात आपल्याला मोठा करायचा नाही, कमी ते मीडियम गॅसवरती हे व्यवस्थित मसाले भाजायचे आहे. त्यानंतर चिरून घेतलेला टोमॅटोचे कापसुद्धा टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. टमाटरसुद्धा सगळ्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा हा परतून घेतला आणि त्यानंतरच मग यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दोन मिनिटापर्यंत असंच राहू द्यायचं आहे. म्हणजे टमाटो आणि कांदा छान असा मऊ होईल. तर दोन मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, टमाटो हा असा मऊ झालेला आहे आणि रंगही तुम्ही पाहू शकतात बदललेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो सुद्धा मस्त असा मऊ झालेला आहे आणि कांदा सुद्धा. त्यानंतर गॅस आता बंद करायचा आहे आणि हे जे भाजून घेतलेले मसाले आहे ना हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यासाठी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये मसाले हे टाकायचे आहे भाजून घेतलेले. त्याआधी तेजपत्त्याचं काम आता संपलेलं आहे म्हणून तेजपत्ता काढून घ्यायचा आहे आणि राहिलेला सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि वाटून घ्यायचा आहे. वाटत असताना मात्र या मसाल्यामध्ये एकही थेंब आपल्याला पाण्याचा वापरायचा नाही. पाणी न घालता असंच मिक्सर लावून एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त छान असे बारीक वाटण झालेलं आहे. अशा प्रकारेच हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये पाणी का घालायचं नाही, तर आपल्याला हा जो मसाला आहे तो स्टोअर करून ठेवायचा आहे, म्हणजे साठवून ठेवायचा आहे, म्हणून पाणी वापरायचं नाही. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवते आणि कढईमध्ये पुन्हा आपल्याला एक मोठी वाटी सोयाबीनचं तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झालं का हलकं असं त्यामध्ये हा मसाला वाटून घेतलेली ही ग्रेव्ही आहे ना ती टाकायची आहे. पूर्ण टाकायची नाही तर अगदी थोडीशीच टाकलेली आहे, अर्धीपेक्षाही कमी. तेलामध्ये परतून घेते. गॅस कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवरती हे मसाले आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. असं थोडंसं हे परतून घेतलं का त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी टाकू थोडासा हिंग आणि आता ही साधारण पाऊण वाटी मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी धने पावडर, त्यासोबतच पाव चमचा हळद, एवढे हे सुके मसाले टाकून परतून घेऊ.
तर ही जी मी मिरची पावडर तुम्हाला दाखवलेली आहे ना, ती मी घरीच बनवलेली आहे आणि मीडियम चवीला आहे ती. तुम्ही घेतलेली मिरची पावडर ही कशी आहे चवीला, तिखट आहे का मीडियम आहे, त्यानुसार तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण वापरू शकता. तुम्हाला जर का अशा प्रकारची मिरची पावडर हवी असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे तो, त्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. धने पावडर, मिरची पावडर आणखी इतरही प्रकारचे मसाले त्यावरती तुम्हाला घरपोच मिळतील. असा हा मसाला परतून घेतलेला आहे, सुके मसाले, आणि त्यानंतरच तेल सुटल्यानंतर ही ग्रेव्ही या मसाल्यामध्ये टाकायची आहे राहिलेली सगळी. आता मिक्सरच्या भांड्यालाही काही ग्रेव्ही चिटकते, संपूर्ण आपल्याला काढूनच घ्यायची आहे, पण तरीसुद्धा चिटकते. तर यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, तर यामध्ये पाणी टाकून मी संध्याकाळच्या भाजीसाठी वापर करून घेईल त्याचा, अजिबातही फेकायचं नाही. आता हे मसाले, हे ग्रेव्ही सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे मसाले मस्त आपल्याला होऊ द्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण लगेचच परतून घेत आहोत, तेल सुटत नाही, पण जसं परतून घेतो ना तसा रंगही बदलतो आणि ह्या ग्रेव्हीला छान तेलही सुटायला लागतं. पुन्हा मी सांगते, गॅस मात्र कमी ठेवा. कमी ठेवाल तरच ग्रेव्हीला छान रंगही येतो आणि तेलही सुटते. आता हे मस्त परतून घेतलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवते आणि साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत असंच राहू द्यायचं आहे झाकून. साधारण दोन मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते, मध्यंतरी एक वेळेस ही ग्रेव्ही परतून घेतलेली होती आणि त्यानंतर दोन ते अडीच मिनिटांमध्येच मस्त मसाला हा भाजला गेलेला आहे. रंगही तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्त आलेला आहे आणि छान तेलसुद्धा सुटलेला आहे. किती सोपी पद्धत आहे मसाला बनवण्याची, पण अतिशय चविष्ट हा मसाला होत असतो आणि या मसाल्यापासून भाज्यासुद्धा अगदी झटपट होत असतात. यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, तर मीठ आणि पाणी न घालता अशा प्रकारे हा मसाला आपण बनवला तर पंधरा दिवस काय एक महिनापर्यंत सुद्धा हा मसाला आरामशीर फ्रीजमध्ये मस्त टिकतो, अजिबात खराब होत नाही. मस्त असा मसाला झालेला आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि एखादी डब्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून ठेवायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. असा एक चमचभर मसाला घ्यायचा आणि त्यापासून भाजी कशी बनवायची, अगदी झटपट दोन ते पाच मिनिटाच्या आतमध्येच भाजी ही होत असते. तर मंडळी, ह्या मसाल्यापासून आपण शंभरपेक्षाही जास्त वेगवेगळ्या अशा प्रकारच्या भाज्या बनवून घेऊ शकतो. अगदी झटपट होतात आणि चविष्टही होतात. मग भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, गॅस बंदच आहे. कढईमध्ये आपल्याला तेल वगैरे टाकायची काही गरज नाही, तर फक्त हा मसाला टाकायचा आहे. तर आता मी तुम्हाला चार व्यक्तींना पुरेल इतपत भाजी बनवून दाखवत आहे. चमचची साईजही तुम्ही पाहू शकता, मीडियम साईजचा चमच आहे. तर दोन चमच मसाला कढईमध्ये टाकला.
त्यानंतर गॅस चालू करते. गॅस चालू केल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आहे. मसाला फक्त आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. मसाला कढईमध्ये घालण्याच्या आधीच मी काही भाज्या बॉईल करून घेतलेल्या होत्या. तर ह्या पातेल्यामध्ये फ्लावर आणि वाटाणे शिजवून घेतलेले आहे. भाज्या ह्या अर्धवट अशा आपल्याला शिजवायच्या आहे. तुम्ही पाहू शकतात अशा ह्या कडक आहेत. अर्धवट शिजलेल्या भाज्या या मसाल्यामध्ये टाकायच्या आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, सकाळी खूप घाई होते. तुम्ही जर का जॉबला जात असाल किंवा मुलं असतील, लहान मुलं शाळेत जात असतील, नवरोबाच्या डब्याची घाई असते, अशा वेळेस हा मसाला तुम्ही बनवून ठेवला ना आठवडाभरासाठी किंवा पंधरा दिवसासाठी सुद्धा बनवून घेऊ शकता. आणि ही भाजी तर फक्त पाच मिनिटांमध्येच अशी डब्यासाठी आपण भाजी ही बनवून घेऊ शकतो. आता डब्यासाठी कशी बनवायची आणि घरी पातळ खाण्यासाठी भाजी कशी करायची तेही आपण पाहू. भाज्या टाकल्या, थोडंसं परतून घेतलं. मसाल्यामध्ये आपण मीठ घातलेलं न होतं म्हणून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तुम्ही कितपत भाजी करायची आहे तुम्हाला त्यानुसार मीठ टाकायचं आहे आणि मसालाही घ्यायचा आहे. परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात फक्त दोन मिनिटांमध्येच अशी ही डब्यासाठीची अगदी झटपट भाजी तयार झालेली आहे. किती मस्त दिसत आहे. जेवढी दिसायला मस्त दिसत आहे तेवढी चविष्ट सुद्धा ही भाजी लागते. आता आपल्याला थोडीशी पातळ ग्रेव्हीची भाजी करायची झाली तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. भाज्या मी शिजवून घेतलेल्या होत्या, त्या शिजवलेल्या भाज्यांचं हे पाणी टाकते आणि मिक्स करून घेते. आता ही झाली थोडीशी पातळसर भाजी, अशी घट्टसर ग्रेव्हीची मिक्स करून घ्यायची आहे. फक्त साधारण एक ते दीड मिनिटापर्यंत ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे, कारण अर्धवट आपण ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या म्हणून जास्त शिजू द्यायची काही गरज नाही. फ्लावर आणि वाटाणे घातले आपण या ग्रेव्हीमध्ये, ते अर्धवटच असे शिजवून घेतलेले होते, कारण की जर का जास्त शिजवलेल्या भाज्या घेतल्या असत्या तर आता परतत असताना ती भाजी तुटली असती, फ्लावरचे तुकडे झाले असते. म्हणून केव्हाही भाज्या ह्या थोड्याशा अर्धवटच शिजलेल्या घाला, म्हणजे नंतर त्या शिजतात. आता यापेक्षा थोडीशी पातळसर भाजी हवी असली, ही तिसरी स्टेप आहे भाजीची, थोडीशी पातळसर हवी असली तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकायचं. पाणी घालताना मात्र गरमच पाणी वापरायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. तर जर का भातासोबत भाजी खायची झाली तर थोडीशी अशा प्रकारची आपण पातळसरी भाजी करून घेऊ शकतात. आता आपण भाजीचा दुसरा प्रकार पाहूया. दुसरी भाजी बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. हीच ग्रेव्ही घ्यायची आहे. आता भाजी फक्त मी दोन लोकांसाठी करत आहे म्हणून फक्त एक चमचा ही ग्रेव्ही घेते.
थोडीशी परतून घेते, फक्त गरम करून घेते. आणि यामध्ये दोन बटाटे, मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतलेले होते आणि बटाट्याची सालं काढून बटाटे सुद्धा अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. बटाटे घालायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि मिक्स करून घेऊ. बघा, भाजी बनवण्याची किती सोपी पद्धत आहे. घरामध्ये कुठल्याही प्रकारचा पसारा न करता अगदी झटपट ही भाजी होते. अशीच ही सुकी भाजी बटाट्याची आपली ही तयार होत असते. टिफिनमध्ये द्यायला तर अतिशय उत्तम, घरी सुद्धा खाऊ शकतात मुलांच्या टिफिनला सकाळी किंवा नवरोबाच्या टिफिनसाठी डब्याला अशा प्रकारची भाजी आपण बनवू शकता. जर का हीच भाजी आपल्याला पातळ करायची असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं गरम, साधारण एक कप, आणि परतून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकतात मस्त अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच ही बटाट्याची भाजी झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, एक ते दीड मिनिटं शिजू द्यायची आणि खाण्यासाठी आता ही जी भाजी आहे बटाट्याची तयार झालेली आहे. दिसायलाही मस्त आणि चवीलाही मस्त, अतिशय चविष्ट अशी ही भाजी, अगदी झटपट. तर अशाच पद्धतीच्या आपण भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवून घेऊ शकता. जशी हॉटेलमध्ये मिळते ना बटाटा रस्सा, तशाच पद्धतीची ही भाजी झालेली आहे. आता ह्या भाज्या मी तुम्हाला काढून दाखवते. फ्लावर आणि वाटाण्याची भाजी किती मस्त दिसत आहे.
तर जशा हॉटेलच्या भाज्या असतात ना अशा घट्टसर ग्रेव्हीच्या, तशाच ह्या भाज्या होत असतात या प्रकारे. आता ही बटाट्याची भाजी सुद्धा झालेली आहे. यामध्ये पाणी कितपत ॲड करायचं हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे, पण अशा प्रकारची भाजी चवीला मस्त लागते. अगदी झटपट आपण ह्या दोन भाज्या बनवून घेतलेल्या आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशाच प्रकारची ही भाजी झटपट होत असते. न खाणारेही अगदी आवडीने खातील अशा प्रकारच्या आणि अशा चवीच्या ह्या भाज्या होत असतात. आता मी अशाच झटपट होणारा भाजीचा तिसरा प्रकार दाखवते. तिसरी प्रकारची भाजी आहे ती म्हणजे सोयाबीन वडीचा मसाला. तर एक वाटी भरून सोयाबीन वड्या घेतलेल्या आहे, पसरट बाउलमध्ये ते टाकायचे आहे. त्यामध्ये थंडच पाणी घालते सुरुवातीला आणि पाणी घालून अशा प्रकारे ह्या वड्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. म्हणजे यावरती काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाते. वड्याच्या आतमधलं पाणी हे काढून घेतलं. आता यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी दोन ग्लास पाणी हे कडकडीत असं गरम करून घेतलं आणि हे उकळतं पाणी या वड्यांमध्ये टाकायचं आहे. सोयाबीनच्या वड्या बुडतील इतपत पाणी टाकलं. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, साधारण पाव चमचा मीठ टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी हे गरमच घालायचं आहे आपल्याला, असं कडकडीत मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत असंच हे झाकून राहू द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहे. झाकण हे उघडून घेते आणि हे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर या वड्यांमध्ये अशा प्रकारे पाणी आहे ते पाणी संपूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी वड्या अशा हातात घ्यायच्या आणि मूठमध्ये घेऊन दाबून घ्यायच्या आहे. आता सगळ्या वड्याच्या आतील पाणी हे अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. असं घट्ट हे पिळून घ्यायचं आहे. पिळलं का संपूर्ण पाणी हे निघते. अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. यामध्ये अजिबात पाणी नाही, असं हे दाबून सगळं काढलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि गॅस बंदच आहे. कढईमध्ये हा मसाला टाकायचा आहे. एक चमचा असा हा मसाला घेते. आता हा घेतलेला चमचा आपला जो रेग्युलर भाजीसाठी असतो ना तो चमचा आहे मोठ्या साईजचा. एक चम्मच भरून मसाला टाकला. त्यानंतर गॅस चालू करायचा आहे. आणि हा जो मसाला आहे ना हा फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे या प्रकारे. आता ही ग्रेव्ही कढईमध्ये घातली, गरम करून घेतली. त्यानंतर ह्या सोयाबीन वड्याच्या आतलं पाणी काढलेलं आहे ना त्या सोयाबीन वड्या पिळून घेतलेल्या या मसाल्यामध्ये टाकायच्या आहे आणि परतून घ्यायचे आहे. गॅस मात्र कमी ते मीडियमच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती करपेल. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर भाजीमध्ये पाणी घालताना हे उकळतं पाणीच घालायचं आहे, मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला कितपत घट्टसर किंवा कितपत पातळसर हवी त्यानुसार पाणी टाकायचं आहे. आता ही भाजी थोडीशी पातळसर दिसते, पण गार झाल्यानंतर मात्र ही घट्टसर होईल. टिफिनमध्ये न्यायला अशा प्रकारची तुम्ही भाजी करू शकतात. आणि थोडी तुम्हाला पातळसर भाजी हवी असेल पुन्हा पाणी घालायचं आहे. साधारण दीड ते दोन ग्लास पाणी टाकलं आणि भाजी ही मिक्स करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या वड्या आहे आपल्याला मस्त ह्या शिजू द्यायच्या आहे. तर गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरती साधारण तीन ते चार मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. झाकण ठेवते. आता साधारण तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. तुम्ही पाहू शकता गॅस अगदी कमी केलेला होता. मस्त तर्री आलेली आहे भाजीवरती आणि रंगही मस्त दिसत आहे. अशी ही थोडी घट्टसर आहे, पण गार झाल्यानंतर आणखीनच ही भाजी घट्टसर होईल.
वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि अगदी झटपट खाण्यासाठी ही भाजी योग्य झालेली आहे. पाहुणे मंडळी आले किंवा
घाई गडबडीच्या वेळेस सुद्धा अगदी पटकन होणारी ही भाजी. तर मंडळी, इथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी थोडासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून ऑलवरती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. आता तीन ते चार मिनटं भाजी अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवून शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस बंद केला आणि ही भाजी खाण्यासाठी अगदी योग्य झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीन वडीचा मसाला किती मस्त दिसत आहे आणि बनवायला तर काहीच वेळ लागलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आपण ही भाजी बनवून घेऊ शकतो. अतिशय सोपी अशी आणि चविष्ट. मला तर ही भाजी मस्त आणि एक नंबरच अशी वाटत आहे. तुम्हाला कशी वाटत आहे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा बरं का. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.